नमस्कार, मी गौरी आणि तुमचं JagannathPuri सिरीजमध्ये स्वागत आहे. JagannathPuriमध्ये मंदिरावर एक झेंडा आहे. दर दिवशी सूर्यास्ताआधी हा झेंडा बदलला जातो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला इतकी वर्ष चालत असलेली ही परंपरा दाखवणार आहे. चला तर मग आपण हे घर बसल्या बसल्या पाहूयात. हे जे सेवक आहेत त्यांना सेवायत सुद्धा म्हणतात. ते नवीन ध्वज घेऊन मंदिराच्या बाहेरील बाजूने चढायला सुरुवात करतात. बरं, ही चढाई काही थोडकी नाही, जवळपास दोनशे चौदा फूट आहे आणि त्यावरती सुदर्शन चक्र आणि त्या ध्वजाची हाईट ही वेगळीच. खरंच कमालच आहे. मला ह्यात हे विशेष वाटतं की हा ध्वज कोणत्याही यंत्राविना नुसत्या हाताच्या आणि मनाच्या ताकदीवर मंदिराच्या शिखरावर चढत नेला जातो. हे जे सेवक आणि सेवायत आहेत ते एका ठराविक कुटुंबातून येतात. त्याच ठराविक कुटुंबांनी पिढ्यानपिढ्या ही सेवा निभावली आहे. जे सुदर्शन चक्र आहे, नीलचक्र आहे, त्यावर फडकणाऱ्या ध्वजाला पतित पावन बाना असं म्हणतात. इथे जगन्नाथाला पतित पावन सुद्धा म्हणतात. जो पतित म्हणजे पापी व्यक्तीलाही पावन करतो, शुद्ध करतो, असा तो पतित पावन जगन्नाथ आणि त्याचा ध्वज म्हणजे हा पतित पावन बाना. अशी मान्यता आहे की ज्या लोकांना मंदिराच्या आत प्रवेश नाही त्यांनी फक्त जर सुदर्शन चक्राचं आणि या पतित पावन बाणाचं दर्शन घेतलं तर त्यांना जगन्नाथाचंच दर्शन मिळाल्याचं पुण्य लाभतं. त्यामुळे पुरीमधली लोक असं म्हणतात की हा हे जे सुदर्शन चक्र आहे आणि त्यावर फडकणारा हा जो ध्वज बाणा आहे तो काही जगन्नाथापेक्षा वेगळा नाही. खरं मी तुम्हाला सांगते, खाली उभं राहून हे पाहताना अगदी भारावून जायला होतं. हे दृश्य पाहणं म्हणजे एक थेट आध्यात्मिक अनुभव घेण्यासारखंच आहे असं मला वाटतं. खरंच वाखाणण्याजोग आहे की ही परंपरा अजूनही श्वास घेत आहे आणि ही परंपरा मला असं वाटतं की आपल्याला आठवण करून देते की कुठलाही माणूस कितीही पतित असला तरी तो पावन होऊ शकतो, केवळ श्रद्धेने, भक्तीने आणि आत्मसमर्पणाने. खरं तर आपली संस्कृती ही इतकी सुंदर आहे, कारण प्रत्येक गोष्टीपाठी एक विचार आहे, प्रत्येक गोष्टीचं सिग्निफिकन्स आहे, महत्व आहे. कधी कधी काय होतं की आपण, इन्क्लुडिंग मी, मीही त्यात सामील आहे, की त्या गोष्टीपाठचा विचार किंवा महत्व जाणून घेण्याचा प्रयत्नच करत नाही.
नाही.
मग ना ती गोष्ट करावीशी अशी अशी वाटत नाही, त्यात रस वाटत नाही आणि मग ती फक्त एक विधी बनून राहते. हे जे आपण ध्वज परिवर्तन पाहतो आहे ते काही नुसती विधी नाही.
मला ना ही परंपरा नुसतं एक विधी किंवा कर्तव्य वाटत नाही, मला ही श्रद्धेचा, भक्तीचा आणि निस्वार्थ सेवेचा एक आविष्कार वाटतो. जेव्हा हे सेवायत आपल्या जीवाचं रान करून एवढी रिस्क घेऊन जगन्नाथावर सगळं सोपवून जेव्हा म-, शिखरावर चढतात तेव्हा ते केवळ कर्तव्य बजावत नाहीत, तर ते एक आध्यात्मिक संदेश देतात असं मला वाटतं. आणि तो संदेश असा असावा की भक्ती ही धैर्याची, समर्पणाची आणि सातत्याची गोष्ट आहे.
Bhakti is an ongoing process.
जसा हा ध्वज रोज बदलला जातो, तशीच भक्ती सुद्धा रोज ताजी म्हणजे फ्रेश असली पाहिजे. मन हे रोज शुद्ध असलं पाहिजे आणि आस्था ही रोज नवीन वाटली पाहिजे.
रोज साधारणतः चार ते पाच वाजल्याच्या दरम्यान आपल्याला हे ध्वज परिवर्तन पाहायला मिळू शकतं. मी असं रिकमेंड करीन की तुम्ही आधी हे फ्लॅग चेंजिंग बघा आणि मग लगेचच तिथून समुद्र किनाऱ्यावर बीचवर जा आणि मग तिथे समुद्र आरतीचा अनुभव घ्या, कारण ती जवळजवळ सव्वा सहा साडेसहा वाजल्यापासून त्याची सुरुवात होते. आम्ही हे मंदिराच्या समोर उभं राहून पाहत होतो. मंदिराच्या समोरचं जे द्वार आहे त्याला लायन गेट, सिंहद्वार म्हणतात आणि तिथे उभं राहण्यासाठी खूप पुष्कळ जागा आहे आणि तिथे उभं राहून तुम्ही हा फ्रंट व्ह्यू मध्ये ब- पाहू शकतात. तसं मंदिराच्या परिसरात अवतीभोवती तुम्ही कुठेही उभं राहून तुम्हाला हे दिसू शकतं, पण तुम्हाला ते समोरून दिसणार नाही, तुम्हाला साईडनी ते दिसेल आणि मग तुम्हाला कम्प्लीट बघता येणार. जे इकडचे वॉचमॅन सुद्धा होते त्यांनी सुद्धा आम्हाला हेच रेकमेंड केलं की जर तुम्हाला संपूर्ण पाहायचं असेल की म्हणजे ते कसे चढतात, ते कसं सगळं फ्लॅग चेंज करतात, मग तो ध्वज ते कसं साईडनी त्याला खाली टाकतात आणि मग ते कसे उतरतात, ते सगळं तुम्हाला जर बघायचं असेल संपूर्ण विधी तर तुम्ही समोरूनच उभं राहून तुम्ही पहा.
नाही.
तेच त्यांचं बेस्ट रेकमेंडेशन होतं. बरं, अजून मुख्य वरचा फ्लॅग, शिखरावरचा फ्लॅग अजून बदलायचा बाकी आहे बरं का. असं म्हणतात की ही ध्वज बदलण्याची जी परंपरा आहे ती रोज केली जाते, ती आजपर्यंत कधीही खंडित केलेली नाही. इकडच्या एका लोकल व्यक्तीने आम्हाला हे सुद्धा सांगितलं की जर ही परंपरा थांबली तर मंदिर बंद करावं लागेल, त्यामुळे ते ही परंपरा सतत चालूच ठेवतात. मी त्यांना हेही विचारलं की इतकं शिखरावरती चढायचं आहे, इतकं उंच चढायचं आहे, तर त्यांना भीती वाटत नाही का कुठल्याही क्षणाला? तेव्हा ते मला असं म्हणाले की ते सगळं जगन्नाथाच्या हवाले करतात आणि चढतात.
खरंच हा मेसेज खूप पॉवरफुल आहे.
मी असं म्हणते कारण ही लोक ट्रेंड असतात, त्यांना बरोबर ते शिकवलं जातं. एका घराण्यातूनच असल्यामुळे त्यांना ते बरोबर सगळं माहिती असतं की कसं चढायचं, कुठे कुठल्या जागेतून वर जायचं, कुठून काय पकडून वर जायचं, कुठे उभं राहायचं, कुठे सपोर्ट घ्यायचं, कु- कसा झेंडा बदलायचा, हे सगळं त्यांना शिकवलेलं असतं.
पण श्रद्धेने, धैर्याने, कौशल्याने आपली सेवा पार पाडत असताना पार पाडण्याच्या पश्चात जर काही बरं वाईट झालं तर जगन्नाथ ती जबाबदारी तुझ्यावर आहे आणि जे काही बरं वाईट होईल ते आम्ही ते तेच तसंच आम्ही स्वीकार करू. हा जो आत्मसमर्पणाचा मेसेज आपल्याला ह्या अ, परंपरेतून पाहायला मिळतो ना, तो खूपच पॉवरफुल आहे. हे जे फ्लॅग्स आहेत, मंदिर आहे, त्याबद्दल अजून एक मिस्ट्री म्हणजे I am sure ती तुम्हाला माहितीच असेल की हे जे ध्वज आहेत ते नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकतात. I am sure की तुम्हाला हे माहीत असेल किंवा तुम्ही हे कुठून तरी ऐकलं असेल, पण ही गोष्ट खरी आहे. त्याच्या पाठचं कारण अजूनही माहिती नाही. ओव्हरऑल मी म्हणेन की हा अनुभव घेण्यासारखा एक्सपिरियन्स आहे.
बरं, हे सगळं चालू असताना आजूबाजूला शहरात गजबजाट नेहमीचा हा चालूच असतो, पण त्यामध्ये सुद्धा हे सेवायत असतात ते अगदी फोकस्ड राहून आपली जबाबदारी पार पाडतात. खरंच प्रेरणादायी आहे.
I am sure तुम्हाला सुद्धा घरी बसून हे पाहायला आवडलं असेल. मी सुद्धा पुरीला जाण्याआधी असा व्हिडिओ ऑनलाईन बघितला होता आणि त्यामुळे मला असं वाटलं की ही गोष्ट मी प्रत्यक्षात अनुभवली पाहिजे आणि खरंच तिथे जाऊन हे पाहणं म्हणजे एक अद्वितीय अनुभवच आहे असं मी म्हणेन.
मला वाटतं की अजून मला शब्दात फार सांगता येणार नाही, पण ह्या गोष्टीने माझ्या मनात कायमचं घर केलेलं आहे.
पुरी.
पुरीच्या मंदिराचं हे शिखर, त्यावरती असणारं ते नीलचक्र आणि त्यावर वरती सतत फडकणारा तो पतित पावन बाणा, हे दृश्य, हे संपूर्ण दृश्य माझ्यासाठी अविस्मरणीय आहे.
आणि I hope तुम्हाला सुद्धा आपण हे कधीतरी जाऊन बघितलं पाहिजे असं वाटलं असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.